गांधींना सर्वोच्च न्यायालयानं मोठा दिलासा दिलेला आहे। गांधींच्या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली। महत्त्वाची प्रतिक्रिया काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींना आता त्यांची खासदारकी ही पुन्हा मिळू शकते का?
फक्त शिक्षेला स्थगिती मिळालेली आहे, म्हणजे शिक्षेच्या अंमलबजावणीवर स्टे आहे, त्यामुळे त्याची शिक्षेची अंमलबजावणी होणार नाही. पण याच्यामुळे राहुल गांधींना लगेच त्यांची खासदारकी परत मिळेल ही शक्यता खूप कमी आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे की त्यांची शिक्षा रद्द झालेली नाही आहे, शिक्षेला केवळ स्थगिती मिळालेली आहे. यापूर्वीचं प्रकरण नक्की लक्षात घेतलं पाहिजे, ज्याच्यामध्ये एक खासदार जे होते अंदमानचे, त्यांना खासदारकी त्यांची रद्द होऊन त्यानंतर त्यांची शिक्षा जेव्हा रद्द झाली तेव्हा त्यांना खासदार म्हणून परत घेण्यासाठी सुद्धा संसदेच्या सचिवालयाने खूप वेळ लावलेला होता आणि म्हणून शिक्षा पूर्ण रद्द झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारे त्यांच्या खासदारकी ती परत त्यांना स्टेटस ते मिळेल ही शक्यता खूप कमी आहे.
असीमजी, अपिलावरील सुनावणी पूर्ण होईपर्यंत ही स्थगिती देण्यात आली आहे। हा सगळा कालखंड किती दिवसांचा असू शकतो?
हा कालखंड ते अपील अपिलाची सुनावणी किती दिवसात होते याच्यावर अवलंबून आहे. साधारणतः मला वाटतं की सहा महिने सुद्धा अपिलाच्या सुनवाईला लागू शकतात, त्यामुळे कोर्ट किती अर्जन्सीने घेतात त्याच्यावर ते अवलंबून आहे. परंतु मुळातच ही शिक्षा अत्यंत चुकीच्या पद्धतीने देण्यात आली होती. न्यायिक अन्वयार्थ अत्यंत वाईट पद्धतीने राजकीय हेतू प्रेरित पद्धतीने काढण्यात आले. भारतातली पहिली केस असेल ज्याच्यामध्ये अब्रू नुकसानी किंवा डिफेमेशनसाठी आपण पाहू शकतो की दोन वर्षाची शिक्षा दिलेली आहे. यापूर्वीच्या अनेक केसेस आपण बघितल्या भारतातल्या तर आपल्याला दिसेल की मॅक्झिमम सहा महिन्यापर्यंतच्या शिक्षा झालेल्या आहे. ही पहिली केस आहे ज्याच्यामध्ये एक्झॅक्ट दोन वर्ष शिक्षा राहुल गांधीला देण्यासाठी न्यायाधीशांना सांगण्यात आलं होतं की त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे, कारण की त्यांनी जो अदानी विरुद्ध आवाज उठवलेला होता तो दाबण्यासाठी राहुल गांधी संसदेत नसले पाहिजे यासाठी ही रणनीती करताना न्यायव्यवस्थेला वेठीस धरण्यात आला आणि न्यायव्यवस्थेचं राजकीयकरण झालेलं आहे. ही दुःखद बाब आहे. त्यामुळे त्याची शिक्षेची अंमलबजावणी होणार नाही, पण याच्यामुळे राहुल गांधींना लगेच त्यांची खासदारकी परत मिळेल ही शक्यता खूप कमी आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे की त्यांची शिक्षा रद्द झालेली नाही आहे, शिक्षेला केवळ स्थगिती मिळालेली आहे. यापूर्वीचं प्रकरण नक्की लक्षात घेतलं पाहिजे, ज्याच्यामध्ये एक खासदार जे होते अंदमानचे, त्यांना खासदारकी त्यांची रद्द होऊन त्यानंतर त्यांची शिक्षा जेव्हा रद्द झाली तेव्हा त्यांना खासदार म्हणून परत घेण्यासाठी सुद्धा संसदेच्या सचिवालयाने खूप वेळ लावलेला होता आणि म्हणून शिक्षा पूर्ण रद्द झाल्याशिवाय कोणत्याही प्रकारे त्यांच्या खासदारकी ती परत त्यांना स्टेटस ते मिळेल ही शक्यता खूप कमी आहे.
असीमजी, अपिलावरील सुनावणी पूर्ण होईपर्यंत ही स्थगिती देण्यात आली आहे। हा सगळा कालखंड किती दिवसांचा असू शकतो?
हा कालखंड ते अपील अपिलाची सुनावणी किती दिवसात होते याच्यावर अवलंबून आहे. साधारणतः मला वाटतं की सहा महिने सुद्धा अपिलाच्या सुनवाईला लागू शकतात, त्यामुळे कोर्ट किती अर्जन्सीने घेतात त्याच्यावर ते अवलंबून आहे. परंतु मुळातच ही शिक्षा अत्यंत चुकीच्या पद्धतीने देण्यात आली होती. न्यायिक अन्वयार्थ अत्यंत वाईट पद्धतीने राजकीय हेतू प्रेरित पद्धतीने काढण्यात आले. भारतातली पहिली केस असेल ज्याच्यामध्ये अब्रू नुकसानी किंवा डिफेमेशनसाठी आपण पाहू शकतो की दोन वर्षाची शिक्षा दिलेली आहे. यापूर्वीच्या अनेक केसेस आपण बघितल्या भारतातल्या तर आपल्याला दिसेल की मॅक्झिमम सहा महिन्यापर्यंतच्या शिक्षा झालेल्या आहे. ही पहिली केस आहे ज्याच्यामध्ये एक्झॅक्ट दोन वर्ष शिक्षा राहुल गांधीला देण्यासाठी न्यायाधीशांना सांगण्यात आलं होतं की त्यांची खासदारकी रद्द झाली पाहिजे, कारण की त्यांनी जो अदानी विरुद्ध आवाज उठवलेला होता तो दाबण्यासाठी राहुल गांधी संसदेत नसले पाहिजे, यासाठी ही रणनीती करताना न्यायव्यवस्थेला वेठीस धरण्यात आलं आणि न्यायव्यवस्थेचं राजकीयकरण झालेलं आहे. ही दुःखद बाब आहे.